वधूवर परिचय मेळावा. मला तर वाटते हा सर वधूवर परिचय मेळावा नसून फक्त वर परिचय मेळावा दिसून राहिलेला आहे. नाही, ही खंत आहे, ही खंत आहे आपल्या समाजाची. आज इथे जवळपास मला वाटते 5-7 मुली मला दिसून राहिलेल्या आहेत आणि त्यांच्या पालकांनी त्यांचा फॉर्म भरून घेतलेला आहे का? इथे दिलेला आहे का फॉर्म? तुम्ही नोंदणी करून दिलेली आहे का तुमच्या पाल्याची? आज माझ्या हातात इथे 50 फॉर्म आलेले आहेत आणि ते पूर्ण वरांचेच आहे. त्यांच्यासाठी वधू कुठून मिळणार? मिळणार का?
पप्पा आहे.
अशी परिस्थिती राहिली तर कशी झाली? आणि आपला कार्यक्रम इथे सुरू आहे, इतके चांगले चांगले मार्गदर्शन देऊन राहिलेले आहे आपले व्यासपीठावरील प्रमुख पाहुणे आणि आपला काही बांधव पूर्ण बाहेर आहे.
पप्पा दीदी स्टेजवर भाषण देत आहे. बनवले आहे हे सगळं पप्पा.
ते काय करून राहिलेले आहे माहिती आहे का तुम्हाला? काही चर्चा करून राहिलेले आहे, काही फोनवर बोलून राहिलेले आहे, काही खरे खाऊन राहिलेले आहे, खाऊन राहिलेले आहे. बघून घ्या, मी स्वतः जाऊन बघून आलेलो आहे बाहेर.